नमस्कार. आज आपण ओरिफ्लेम कंपनीचा milk & hunny हा स्क्रब याचा वापर कसा करायचा आहे आणि हा कशा कशासाठी तर म्हणजे हा तुमचं टॅन साफ करतो, तसेच जी डेड स्किन झालेली आहे असते ती आणि पूर्ण क्लिअर होते. आणि तुम्ही हा चेहऱ्यासाठीही वापरू शकता आणि हातापायासाठी सुद्धा हा वापरू शकता. तसंच तुमचं मानभोवती जे काळं झालेलं असतं त्यासाठी पण हा स्क्रब खूप इफेक्टिव्ह आहे. तर आपण आज याचा वापर पाहणार आहोत. तर मी तुम्हाला चेहऱ्याला आणि हातालाही हा लावून दाखवणार आहे. ओरिफ्लेम कंपनीचा आहे. याची real M R P eight four nine आहे. हा ऑफरमध्ये तुम्हाला फाईव्ह हंड्रेडला मिळेल. तर खूप छान याचा रिझल्ट आहे. सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला हा चेहऱ्याला लावून दाखवते, त्याच्यानंतर तुम्हाला हा मी हाताला सुद्धा लावून दाखवणार आहे. तर असा गोल्डन रंगाचा असतो. लावताना आपल्याला चेहरा थोडासा ओला करून घ्यायचा आहे. या पद्धतीने चेहरा ओला करून स्क्रब पूर्ण स्किनला, याचा स्मेल सुद्धा खूप छान आहे. आणि हा milk & hunny म्हणजे खरं तर हा मधापासून बनलेला आहे. तर आता आपल्याला स्किनवर तो वरच्या दिशेने असं लावायचा आहे. स्क्रबचा मसाज करताना तो जास्तीत जास्त दहा मिनिटाचा करावा, त्याच्या पुढे करू नये. या वरचे काळे डाग तसेच डेड स्किन सगळं पूर्ण क्लीन होऊन जातं.
कधी पण वरच्या साईडने असं स्किनला मसाज द्यावा, म्हणजे स्किन आपली टाईट होते. थोडा थोडा पाण्याचा वापर करायचा आहे, ओलं करून घ्यायचंय आणि त्याच्यानंतरच मसाज द्यायचा आहे चेहऱ्याला. खालून वरती मसाज गेला पाहिजे असा, याने तुमची लगेचच्या लगेच तुम्हाला याचा रिझल्ट दिसतो. आणि हे तुम्हाला ऑफरमध्ये सुद्धा मिळतं. मसाज देताना चेहऱ्याचे काही पॉइंट असतात तेही प्रेस करायचे. हा फर्स्ट पॉइंट आहे, त्याच्यानंतर second, third, fourth and fifth, त्यानंतर डोळ्याच्या खालचा पॉइंट, त्याच्यानंतर नाकाच्या बाजूचे पॉइंट, मधला पॉइंट, ओठांच्या बाजूचे आणि मधला पॉइंट, आणि याच्यानंतर कानाचा मागचा, असे हे पॉइंट तुम्ही सिरियल प्रमाणे मसाज करताना नेहमी प्रेस करायचे. त्यामुळे तुमचं चेहऱ्याचं जे रक्ताभिसरण असतं ते एकदम व्यवस्थित होतं आणि आपला चेहरा एकदम व्यवस्थित होतो. तर या पद्धतीने हात थोडा थोडा मध्ये मध्ये ओला करायचा आहे. मी तुम्हाला अजून एक स्टेप दाखवते. चेहऱ्यावर असा आर्ट करायचा आहे आणि याप्रमाणे तुम्ही मसाज करू शकता. म्हणजे कपाळाचा भाग आणि गालाचा भाग पूर्ण कव्हर होतो आणि स्किन आपली टाईट पण होते. खूप सुंदर रिझल्ट आहे या स्क्रबचा. अगदी थोड्या टाइममध्ये पूर्ण आपला स्किन एकदम क्लीन होते. आता मी तुम्हाला धुवूनही दाखवते. आठवड्यातून एकदा याचा जरी वापर केला तरी खूप आहे. आंघोळीच्या वेळेस तुम्ही मानेला याचा मसाज देऊ शकता. तर मी स्किन धुवून दाखवते तुम्हाला.
मी चेहरा पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेतलाय. सॉफ्ट कपड्याने तो आपल्याला क्लीन करायचा आहे, पुसून घ्यायचा आहे असा. हा स्क्रब तुम्ही मानेला लावू शकता, हातालाही लावू शकता. पूर्ण बॉडीला हा स्क्रब चालतो. या स्क्रबमुळे स्किन स्मूथही होते आणि डेड जी स्किन झालेली असते ती पूर्णपणे निघून जाते. ज्या महिला किंवा पुरुषांना मानेभोवती असा काळेपणा आलेला असतो तर या स्क्रबचा खूप हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे. तुम्ही नक्की वापरून पहा. तुम्हाला ऑफरमध्ये हा फाय हंड्रेडला मिळेल. एकदा घेतला की पाच सहा महिने हा आपल्याला पुरतो, कारण याची क्वांटिटी खूप कमी लागते. अगदी चण्याच्या दाण्या एवढा तुम्ही घेतला तरी याचा आपल्याला एका टायमाला याचा वापर होतो. एम आर पी याची साडेआठशे आहे. तुम्हाला हा फाईव्ह ट्वेंटीला मिळून जाईल. जर तुम्हाला हवा असेल तर मला व्हॉट्सअप करा nine eight one nine five eight four one nine one या नंबरवरती आणि तुम्ही हे घेऊ शकता. प्रोडक्ट ओरिफ्लेमचा आहे. प्रोडक्ट पाहून ठेवा हे. तर आता मी तुम्हाला हाताचंही करून दाखवते. एक डॉट घ्यायचा आहे आपल्याला फक्त. याचा हे पण खूप छान होतो. तर मी एक डॉट घेतलाय फक्त. पाण्याने ओलं करून घ्यायचे आणि याचा असा स्क्रब करायचा आहे. स्किन पॉलिश करायचं काम हा स्क्रब करतो. जेव्हा आपण आपण याचा वापर करतो त्यानंतर आपल्याला याचा रिझल्ट लगेच दिसतो. अगदी पाच ते सहा मिनिटं याचा मसाज दिला तरी खूप आहे. स्किनवर खूप चांगला रिझल्ट आहे याचा. तुम्हाला हवा असेल तर मला व्हॉट्सअप करा. तर आता मी तुम्हाला ज्या हाताला लावून दाखवले तो हातही दाखवते.
अगदी पाच मिनिटामध्ये तुम्हाला याचा डिफरन्स जाणवेल. तर पाहू शकता तुम्ही. तुम्हाला याच्यावर कळतंय की नाही मला माहीत नाही, पण खूप स्किन एकदम अशी सॉफ्ट होते आणि तर तुम्हाला हा स्क्रब जर पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला ऑफरमध्ये मिळेल. याची एट फोर नाईन प्राईज आहे, पाहू शकता. तुम्हाला ऑफरमध्ये हा पाय फाय ट्वेंटीला मिळेल. ज्याला पाहिजे त्याने मला मेसेज करायचा आहे.